स्पोर्ट हिरोजमध्ये तुमचं स्वागत आहे. न्यूझीलंड विरुद्धच्या पहिल्या टी ट्वेंटी मालिकेमध्ये पाकिस्तान संघाची सुरुवात खूपच खराब झाली. पहिल्या सामन्यात पाकिस्तानला पराभव स्वीकारावा लागला. क्राईस्टचर्चमध्ये खेळल्या जाणाऱ्या पहिल्या टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यातील पाकिस्तान संघाला न्यूझीलंडकडून लाजिरवाणा पराभव स्वीकारावा लागला. बाबर आझम आणि मोहम्मद रिझवानशिवाय पाकिस्तानचं पान देखील हललं नाही. हे पुन्हा एकदा सिद्ध झालं की कप्तान बदलला पण पाकिस्तानचं नशीब बदललं नाही. न्यूझीलंडने पहिला सामना नऊ विकेट्सने खिशात घातला. पाकिस्तानने पहिल्यांदा फलंदाजी करताना एक्याण्णव धावा केल्या होत्या. अठरा ओव्हरमध्ये न्यूझीलंडचा संघ ऑलआऊट झाला होता. त्यानंतर न्यूझीलंडने एकसष्ट बॉलमध्ये ब्याण्णव धावा करून सामना खिशात घातला. पाकिस्तानची सुरुवातच खराब झाली. सलामीवीर मोहम्मद हारिस आणि हसन नवाज यांना चांगली सलामी करता आली नाही. दोन्ही खेळाडू शून्यावर बाद झाले. मोहम्मद हारिस आणि हसन नवाज यांची सलामी जोडी बाद झाल्यानंतर कप्तान सलमान आगा देखील फेल गेला. त्याला फक्त अठरा धावा करता आल्या. खुशदल शाह याने पाकिस्तानसाठी सर्वाधिक बत्तीस धावांची खेळी केली. त्यानंतर सर्व खेळाडू एक दोन एक एक अशा धावसंख्येवर बाद झाले. पॉवर प्लेमध्ये पहिल्या तीन ओव्हरमध्ये पाकिस्तानच्या डावाची अवस्था खूपच वाईट होती. पहिली तीन षटके संपल्यानंतर त्यांनी फक्त तीन धावांमध्ये आपले तीन विकेट गमावले. त्या तीन षटकात पाकिस्तानने पंधरा डॉट्स बॉल खेळले. त्यानंतर या सामन्यात न्यूझीलंडला जिंकण्यासाठी ब्याण्णव धावांचे लक्ष्य मिळाले. किवी फलंदाजांना हे साध्य करण्यासाठी अजिबात वेळ लागला नाही. त्यांनी फक्त दहा पॉईंट एक षटकात म्हणजेच एकसष्ट चेंडूत लक्ष्याचा पाठलाग केला. या डावात न्यूझीलंडकडून टीम सेफर्टने सर्वाधिक धावा केल्या. त्याने एकोणतीस चेंडूत एकशे एकावन्न पॉईंट सात दोनच्या स्ट्राईक रेटने चव्वेचाळीस धावा केल्या, ज्यामध्ये सात चौकार आणि एक षटकार होता. त्याचवेळी फिन ॲलन सतरा चेंडूत एकोणतीस धावा करून नाबाद राहिला. टिम रॉबिन्सननेही पंधरा चेंडूत अठरा धावांची नाबाद खेळी केली. पाकिस्तानी संघाला फक्त एक विकेट घेता आली.